अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. एक नवीन व्हिडिओमध्ये सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर उद्या आहे गुरुवार आणि गुरुवार प्लस शाकंभरी नवरात्राला सुरुवात होणार आहे. त्याच्यानंतर दुर्गाष्टमी आहे उद्या. उद्याचा दिवस अतिशय पवित्र आहे. आपल्याला माहिती की पौष महिन्यामध्ये आपण कोणतेही काम, शुभ काम आपण करत नाही, पण सेवा आपण कोणतीही सेवा करू शकतो. सेवेला कोणतंही बंधन नसतं, तुम्ही कधीही सेवा करू शकता. तर उद्या तुम्हाला एक उपाय करायचा आहे. दुर्गाष्टमी आहे म्हणून प्रत्येक महिन्याला एकदा दुर्गाष्टमी येते, तर प्रत्येक महिन्याला आपण हा उपाय म्हणजे ज्यांनी नाही केला त्यांनी ह्या दुर्गाष्टमीला करा. नंतर काय करायचं त्याचं मी सांगतेच तुम्हाला. तर दुर्गाष्टमी आहे, दुर्गाष्टमी म्हणलं की आपण देवीची सेवा करतो, आपली कुलदेवी असो, कोणतीही सेवा असो, आपण आपल्या देवीची करत असतो. तर काय करायचं, तुम्हाला एक उपाय, अतिशय प्रभावी हा उपाय आहे बघा. सगळ्या महिलांनी हा उपाय करायचा आहे. ज्यांनी केलेला आहे त्यांनी काय करायचं, तर आपण जेव्हा हा उपाय करतो ना, तर काय होतं, आपल्या घरामध्ये कोणाची नजर दोष लागत नाही, आपल्या घराला नजर लागत नाही, आपल्या घरातल्या व्यक्तींना नजर लागत नाही. मग बाहेरची काही वाईट बाधा जर असेल तर आपल्या घराला लागत नाही. नजर दोष आपण म्हणतो ना, एखाद्याची नजर खूप वाईट असते, तर एखाद्यानं नुसतं आपल्याकडे जर बघितलं तर आपल्याला त्याची लगेच नजर लागते. त्याच्यामुळे ती तशी नजरसुद्धा तुम्हाला लागणार नाही. घरामध्ये किटकिट, भांडणं, आर्थिक संकट येणार नाही. त्याच्यानंतर आपल्या घरामध्ये जे वास्तुदोष असतात ते सगळे दूर होतील. तर ह्याचे अनेक सारे फायदे आहेत. तर तुम्ही हा उपाय सगळ्यांनी करायचा आहे बघा. जास्त तुम्हाला काहीच लागणार नाही, फक्त तुम्हाला उद्या दुर्गाष्टमी आहे. बऱ्याच जणांना हा उपाय माहिती पण असेल. आपण दुर्गाष्टमीच्या दिवशी हा उपाय करतो. तुमचं रेंटचं घर असेल तरी हा उपाय करा, तुमचं स्वतःचं घर असेल तरीही हा उपाय करा, अतिशय प्रभावी आहे. त्याच्यामुळे परत परत मी सांगते, तुम्ही हा उपाय करा. तर तुम्हाला काय करायचं आहे, तुम्हाला तुमच्या मुख्य दरवाजावर म्हणजे मेन डोरवर तुम्हाला 64 योगिनी यंत्र लावायचं आहे. बघा, 64 योगिनी हा ह्या आपल्या जे औदुंबराचं झाड असतं तिथे त्यांचा वास असतो. आपण जेव्हा औदुंबराच्या झाडा प्रदक्षिणा घालतो तेव्हा महाराजांबरोबर आपल्याला त्यांचा पण आशीर्वाद मिळतो. तर हे 64 योगिनी यंत्र तुम्हाला धार्मिक दुकानामध्ये किंवा स्वामी समर्थ केंद्रामार्फत तुम्हाला कुठेही हे मिळून जातं. तर हे 64 योगिनी आपल्या घराचं रक्षण करतं, घरातल्या व्यक्तींचं रक्षण करतं. त्याला घरात कोणाला नजर दोष लागत नाही, घराला नजर लागत नाही. वास्तुदोष असतील तर ते सुद्धा दूर होत असतात. काही घरामध्ये वाईट शक्ती जर असेल तर ती सुद्धा निघून जात असते. घरातले व्यक्ती चिडचिड करत जर असतील तर ते चिडचिड करणार नाही, त्यांचं मन स्थिर राहील. आणि तुमच्या घरामध्ये आर्थिक काही संकट असेल, पैसा टिकत जर नसेल तर तुम्ही हे यंत्र नक्की लावा. तर हे यंत्र कसं दिसतं तुम्हाला मी एकदा सांगते, हे बघा. तर हे अशामधून पण मिळतं, नंतर त्याच्यामध्ये तुम्हाला बरेचसे प्रकार मिळतात. जर तुम्हाला जसं आणायचं तसं आणू शकता तुम्ही. तर हे 10, 15, 20 रुपयाला मिळून जातं. तर असं पण तुम्ही लावू शकता. तर हे बघा, तुम्ही बघू शकता याच्यामध्ये हे आहे वास्तुयंत्र आणि हे आहे विजया पंचदशी यंत्र. तर हे दोन यंत्र तुम्हाला मिळून जातात आणि हे 64 योगिनी आहेत, ह्या तुमच्या घराचं, घरातल्या व्यक्तीचं तुमच्या रक्षण करतात. त्याच्यामुळे हे यंत्र तुम्ही तुमच्या दरवाजावर नक्की लावा. बघा एकदा बघून घ्या, तुम्हाला जर आणायचं असेल तर तुम्हाला लगेच लक्षात येऊन जाईल मग घ्यायच्या वेळेस. तर हे दिसायला असं दिसतं. तर हे यंत्र तुम्हाला काय करायचं, तुमचा मेन दरवाजा आहे, जो मेन डोर आहे, ज्या घरामधून बाहेरचे व्यक्ती येतात तर त्या दरवाजापाशी तुम्हाला ते लावायचं आहे, दरवाजाच्या बाहेर लावायचं आहे. म्हणजे हा दरवाजा आहे आणि दरवाजाच्या बाहेरच्या साईडला तुम्हाला ते लावायचं आहे. लावायचं असं की खूप वरती पण न लावायचं, खूप खाली पण न लावायचं. जेव्हा व्यक्ती घरामध्ये येतो तेव्हा बरोबर त्या व्यक्तीची नजर ह्या यंत्रावर पडली पाहिजे. बरोबर आपण आपल्या हाईटनुसार तुम्ही लावू शकता, जशी हाईट व्यक्तीची असते त्या हाईटनुसार तुम्ही ते दरवाजाला लावायचं. तर लावते वेळेस तुम्ही आणताना घरामध्ये तेव्हा त्याची पूजा करायची, महाराजांसमोर बसायचं, 11 माळी जप करायचा हातात घेऊन, नंतर महाराजांसमोर ते ठेवायचं, त्याला हळदी कुंकू पंचोपचार त्याची पूजा करायची. थोडा वेळ ते महाराजांपाशी तसंच राहू द्यायचं. त्याच्यानंतर सायंकाळच्या वेळेस तुम्ही ते तुमच्या दरवाजाला लावू शकता, कशाने चिटकून द्यायचं ते, आणि नंतर लावल्या परत एकदा त्याची पूजा करायची. आणि हे असं म्हणजे याने काय होतं की जर कोणी घरामध्ये आलं आणि कारण घरामध्ये कोण कसे आहेत आपल्याला माहिती नसतं, तर बाहेरचे असो व्यक्ती असो, जवळचा व्यक्ती असो, कोणी असो, नातेवाईक असो, आपल्याला कोणाची नजर कशी असते आपल्याला माहिती नसतं. तर येत्या वेळेस त्या व्यक्तीची नजर जर याच्यावर पडली ना, मग त्यानं आपल्या घराला कितीही नजर लावली, घरातल्या व्यक्तीला कितीही नजर लावली या घरामध्ये आल्यावर, तरीही त्याची नजर ती बाहेरच त्याची ती थांबत असते. वाईट दृष्टी जी असते ना ती घरामध्ये त्याची प्रवेश करत नाही, कारण हे यंत्र त्याची ती वाईट दृष्टीनं ते चौकटच्या बाहेरच ते त्याचं ते थांबून घेतात, आतमध्ये येऊ देत नाही. त्याचा खूप खूप फायदा आहे. तर तुम्ही नक्की लावा, उद्या लावा, दिवसभरातून कधीही लावू शकता, कधीही. आज तुम्ही आणून घेऊ शकता तुमच्या घरामध्ये, तर तुम्ही आणून घेऊ शकता. कुठे तुम्ही जवळपास धार्मिक दुकान असेल तर आज आणून घ्या, जेणेकरून उद्या सकाळी पण लावू शकता तुम्ही आणि सायंकाळच्या वेळेस पण लावू शकता. दिवसभरातून कधीही तुम्ही हे लावू शकता. फक्त आणल्यावर याची पूजा करायची. आणि ज्यांनी ऑलरेडी लावलेलं आहे त्यांनी काय करायचं, आता तुम्ही लावलेलं आहे तर तुम्ही ते काढायची गरज नाही, ते तसंच राहू द्यायचं. फक्त त्याला व्यवस्थित पुसून घ्यायचं, दरवाजा पुसून घ्यायचा, त्याला हळदी कुंकू लावायचा, अक्षदा, फुलं, पंचोपचार त्याची पूजा करायची, धूपदीप दाखवायचा आणि बाकी तुम्हाला काहीच करायची गरज नाही आहे. म्हणजे प्रत्येक दुर्गा अष्टमीला, प्रत्येक महिन्याला दुर्गाअष्टमी येते, प्रत्येक दुर्गाअष्टमीला याची पंचोपचार पूजा करायची. लावलेलं जर असेल तर, नसेल लावलेलं तर मग ते उद्या तुम्ही आणून घ्यायचं आणि उद्या तुम्ही लावून पण द्यायचं. ते अतिशय प्रभावी आहे. बघा तुम्हाला लावल्यावर नक्कीच त्याचा फरक तुम्हाला जाणवेल. घरामध्ये तुम्हाला वाईट बाधा पण, आपल्या जी करणी बाधा आपण म्हणतो ती सुद्धा तुम्हाला होणार नाही आहे घरातल्या व्यक्तींना. घरामध्ये कोणी आजारी व्यक्ती जर असेल तर त्याला सुद्धा फरक पडेल, त्याचा आजार दूर होईल. अतिशय प्रभावी हे यंत्र आहे. बघा हे आहेत ना, ह्या 64 योगिनी यंत्र आहे, हे 64 योगिनी यंत्र आहे आणि ह्या 64 योगिनी आहेत. इथे बघू शकता तुम्ही अनेक अनेक नावं आहेत तिचे. दिव्य योगिनी, महायोगिनी, घोरा, चिकटी, दुर्भटा, प्रेतलक्ष्मी, काली, कालीरात्री, म्हणजे हे सगळे 64 योगिनी आहेत ना, त्यांचे हे नावं आहेत. तर अतिशय प्रभावी यंत्र आहे. खरंच तुम्ही लावलं ना तर लावल्यावरच तुम्हाला त्याचा फरक तुम्हाला जाणवेल. कारण कोणतीही गोष्ट आपण सांगण्यामध्ये करण्यामध्ये फरक असतो. ऐकून आपल्याला नुसतं मनाला धीर भेटतो, पण आपण जर करून त्याचा अनुभव जर घेतला ना तर खरंच खूप खूप आपल्याला त्याचा मोठा आपल्याला अनुभव येतो. तर नक्कीच तुम्ही हे लावा. तर असं साध्या आणलं तरीही चालतं, 10-15 रुपयाला मिळून जाईल तुम्हाला. हे वाटलंच तर हे आणा तुम्ही आणि हे अशा म्हणजे ह्या क्वालिटीचं आणा आणि हे लावून घ्या. नंतर जर जमलं तर कुठं मग चांगल्या क्वालिटीचं भेटलं तर तुम्ही कायमस्वरूपी तुम्ही लावून देऊ शकता. तर हे कसं रेंटचं घर जर असेल तर हे सोपं पडतं लावायला, पण नंतर काढता पण आपल्याला येतं, त्याच्यामुळे हे असं तुम्ही लावू शकता. त्यानंतर दुर्गाष्टमी आहे, आपल्या कुलदेवीची सेवा करायची आहे, प्लस गुरुवार आहे, महाराजांची आपल्या गुरूंची सेवा करायची आहे. म्हणजे आपल्याला उद्या स्वामी चरित्र सारामृतचं पूर्ण पाठ वाचू शकता तुम्ही. तुम्हाला जर रोज 3 अध्याय नाही होत तर तुम्ही प्रत्येक गुरुवारी तुम्ही पूर्ण स्वामी चरित्र वाचू शकता. त्याच्यानंतर 11 माळी जप करायचा, त्याच्यानंतर दुर्गा सप्तशतीचा पाठ वाचायचा. कुलदेवीची अति उच्च कोटीची ही सेवा आहे. पाठ कसा वाचायचा तुम्हाला माहितीच असेल तर नक्की तुम्ही उद्या पाठ वाचा, महाराजांची सेवा करा, कुलदेवीची सेवा करा. अगोदर कुलदेवीची सेवा करायची, नंतर महाराजांची सेवा करायची. नंतर तुम्हाला हे यंत्र तुमच्या दरवाजावर लावायचं आहे. हे यंत्र कोणीच विसरू नका लावायला. तुम्हाला मी परत परत सांगते, हे यंत्र सगळ्यांनी स्वतःच्या घरावर लावायचं आहे, मेन दरवाजावर लावायचं आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. झाली सेवा श्री स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी आणि परमपूज्य गुरु माऊलींच्या चरणी रुजू करते. श्री स्वामी समर्थ.